Hi family.
हाय,
आणि फायनली आमचा पॅकअप झालेला आहे. कॅमेरामॅन फोकस किया, चल पॅकअप कर आता.
फोकस किया. भूक लागली आता.
आणि आता जेवणाचा टाइम झालेला आहे. जेवणात तुमच्यासाठी आहे डाळ भात, कारल्याची भाजी, दुधीची भाजी, भोपळा, वांग.
सब चलेगा. शौर्यवाड़ा में आया और ऐसा होगा क्या?
अरे पण ऑर्डर मी दिलाय ना.
मला माहिती आहे ना काय दिलं असेल तुम्ही.
चला बसून घ्या, जेवण येईल आता. आणि मंडळी आजचा व्हिडिओ धमाल झाला, एकदम धमाल. कसा आला?
एकदम भारी.
मजा आली ना?
Enjoy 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 enjoy.
तुम्हाला बघायला मिळेल मंगळवारी सकाळी नऊ वाजता क्रेझी फूडी रंजितावर. आणि एकदम मजा आली. काय सुनील, नवलेस?
मजा आली, मजा.
मजेदार व्हिडिओ झाला, एकदम मजेदार. फ्रेश वाटतात ना सगळे? सकाळी किती ढुस होते सगळे, एकदम ढुस गाडीतून येताना. आता बघ सगळे फ्रेश. ही कमाल कसली आहे माहिती आहे का तुला सुनील? ही कमाल आहे मटन रानची, चिकन रानची, शौर्यवाड्याच्या.
कसं
असंच फेमस नाही आहे, कुछ तो बात है.
त्या खाल्ल्यानंतर झोप लागेल.
पण आज मी डाळ भातच मागवलाय.
बात
आज काय जास्त खर्च करायचा नाही आपल्याला, सिंपल जेवण मागवलंय, एकदम स्वादिष्ट पौष्टिक जेवण.
ठीक आहे. ताटात आल्यावर बघूया काय.
ठीक आहे.
ताटावर आल्यावर बघूया काय.
कारल्याची भाजी,
कारल्याची पण आहे सांगितलंय, सुनीलसाठी वांगा सांगितलंय, सुनीलसाठी वांगा
वांग्याची भाजी,
वांग्या म्हणजे लेग पीस, कारला म्हणजे चिकन.
सांगितलंय.
एका पायची कोंबडी.
हे आहे चिकन आहे काय? कारली, हे कारली आहे, भेंडी आहे.
चिकन रान, कारली नाही, चिकन चिकन रान. अरे खुशबू ना नवलेश कडे बघ काय बाबा.
मला माहिती होतं ना. और किसको देगा?
चिकन रान
उधर दो भाई,
सगळ्यांना दे ना टेस्टिंगला.
एक पीस का सब पीस
अरे कट करून दे ना.
तुझ्या तुझ्यात जास्त जीव आहे सुनील.
एंजॉय कर.
इनको भी दे दो.
नाही मा
नहीं नहीं
उनको दो, उनको.
मान नको, उनको दो ना.
नहीं सॉरी,
काय खात नाही का?
अरे उधर तो दी ना.
मेरे को एक कैबेज दे दो, ये कैबेज मुझे दे दो आप.
ओके. आणि सुनील त्याच्यावरती ना मसाला टाक ना, मी सांगतो तुला, ऐक, मसाला टाक. हा घे.
असं तिखट नाही ना?
अरे भरपूर टाक. नाही रे बाबा, स्वादसाठी मसाला आहे, टाक ना वरती, टाक तर खरा.
नाही नाही, एकदम टेस्टी आहे.
हा थोडंसं घेऊन बघ, खाऊन बघ, मग तुला कळेल एक्झॅक्ट. आता सांग मला टेस्ट कशी आहे.
पाणी निकल रहा है मस्त मस्त.
मसाला मस्त लागतो त्याचा मसाला आहे ना. चिकन बिर्याणी आणि मुर्ग
मुर्ग मुसल्लम.
मुसल्लम
रोटी.
नान
हा तूप सुनीलला आवडते ना? सुनील तूप. हे दोघं मटण खाणार आहे, त्यांना मटण थाळी घे.
चिकन ना?
ही नाही, मी सांगितलेली ती नो.
चिकन कोणती? हा तुम्ही सांगितली विदाउट हे आहे घी वगैरे त्याच्यामध्ये आहे.
हा या दोघांमध्ये घी आहे. हा हे द्या ना त्यांना, द्या ना.
कोणतं कशामध्ये नाही आहे?
ह्याच्यामध्ये नाही, ही
कशामध्ये? ह्याच्यामध्ये ठीक आहे,
हो का?
त्यांना द्या.
यांना दे.
ओए, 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 लटक गया वो.
अरे अरे, हळू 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 हळू. अरे अरे थांब रे, अरे थांब.
हाँ, अडकलाय तो. बोलतो सुनीलकडे नाही जाणार.
Thank you.
आणि मला गुलाब
हे काय काय? चिकन फ्राय, अंडा करी, अळणी रस्सा.
गुलाबजामुन नाही मला ना-
अच्छा, पण नाही खाणार, घेऊन जाऊ.
हे घे ना, हा गुलाबजामुन खा ना.
हा तो पण घेते. आ, भात आणा ना. हा, तो इंद्रायणी.
हे घे.
आणि मटन मध्ये काय सेम आहे ना मटन पण, मटन फ्राय वगैरे. सुनील, अभी आहे का मजा काय?
यार, बिना तुपच्या स्पेशल थाली.
माझी थाळी स्पेशल आहे,
देखो, सेटिंग कैसे किया पहले से.
तुमची पण स्पेशल आहे.
मैं तूप नाही आहे.
नाही आहे ना?
आमच्याकडे तूप आहे.
काय माहित माझ्यात आहे का नाही. बिर्याणी पण आहे रे, बिर्याणी पण संपवायची आहे तुम्हाला.
फोडणी पर तो या होगा थोड़ा सा.
कशी आहे रे थाळी? चांगली आहे ना? एन्जॉय करा, जेवल्यावर भेटूया आपण, ठीक आहे?
ओके.
ओके, तू माझ्यात शेअर कर.
हे बघा, मला थाळीच नाही मागवले.
चलो, निघायचं का?
चला.
सुनील, पोट भरला भरपूर?
संकेत किधर गया रे?
आता रात्री जेवूया डायरेक्ट.
ए, ठंडा नहीं लिया?
येस, चला निघूया. नवलेश, चल.
चला.
चला. रात्रीचे पावणे अकरा वाजलेले आहेत आणि आम्ही अजून पुण्यामध्येच आहोत आणि आता आम्ही आहोत कॅफे पीटरमध्ये. हाय, कमलेश भाऊ आहेत. अं, तुमच्या आई ना?
ह्या सासू.
सासूबाई, यांच्या सासूबाई आहेत. आणि हाय.
आणि हा आहे अर्जुन. अर्जुन, कसा आहेस तू?
छान.
मयुरी आणि कल कमलेशचा मुलगा. आणि अर्जुनने ओवीसाठी छानस असं गिफ्ट दिलेलं आहे, ओवीचे फेवरेट डोनट.
डोनट. डोनट.
तुला आवडतात?
हो.
तुला काय काय आवडतं?
Donut chips.
Donut chips.
हां.
मग तू आता नाही, पण तू आमच्याकडे तुला नॉनव्हेजमध्ये काही आवडतं का?
मासे.
मासे आवडतात. मग तू आमच्या घरी कधी येणार मासे खाण्यासाठी?
सुट्ट्यांमध्ये.
सुट्ट्यांमध्ये. ओके, तर अर्जुन येणार आहे सुट्ट्यांमध्ये आपल्याकडे मासे खाण्यासाठी. अर्जुन, मी वाट बघते बरं का, आणि ओवीला पण सांगणार आहे.
हो.
डन ना?
येस.
येस. मयुरी, छान वाटलं
हो.
आणि तुमचा कॅफे खूप सुंदर आहे.
भेटून तुम्हाला सगळ्यांना. कॅफे खूप छान आहे.
असं वाटतं युरोप युरोपात आलो एखाद्या कॅफेमध्ये,
परत या आता तुम्ही.
हा,
असं इंटिरियर आहे, छान आहे.
हो.
छान आहे. इंटिरियर, अँबियन्स सगळंच मस्त आहे, अगदी छान वाटलं.
एकदा या परत.
नक्की नक्की.
आणि मयुरीताई आणि कमलेश भाऊंचं साऊथ इंडियन रेस्टॉरंट आहे. एक महाराष्ट्रीयन असून इतकं सुंदर आणि ऑथेंटिक साऊथ इंडियन पदार्थ मिळण्याचं रेस्टॉरंट त्यांनी चालू केले पुण्यामध्ये. Great work.
Thank you, thank you.
आणि लवकरच तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेल क्रेझी फूडी रंजितावर, गुरुवारी सकाळी नऊ वाजता फिक्स.
तर सगळ्या पुणेकरांनी व्हिजिट करा नक्की व्हिडिओ बघून. काय म्हणाल?
निगडी प्राधिकरणला साऊथ इंडियन फूड आहे, अं, जर त्याचं नाव आहे सिक्रेट सांबार.
आणि नावाप्रमाणे सांबार ऑसम आहे एकदम.
Thank you thank you. नक्की विजिट करा सगळ्यांनी. जसं नंदिता मॅडमला आवडलं, तुम्हाला आवडलं, तसं सगळ्यांना आवडत माझी अपेक्षा आहे, तर नक्की या. Thank you thank you so much.
आणि all the best.
त्याच्या
Maharashtra असून तुम्ही टिपिकल त्या गोष्टीत न अडकता इतकी मोठी उडी घेतली, डायरेक्ट साऊथ इंडियन चालू केलं.
साऊथ इंडियनच्या बाजूला कॅफे पीटर आहे, ते सुद्धा माझं आहे.
हम्म.
तिथं इटालियन थाय फूड वगैरे खूप आहे आणि कॉफीचे बरेच असे प्रकार आहे, तर नक्की तिथं पण व्हिजिट करा. Thank you.
बाकी व्हिडिओमध्ये बघायलाच तुम्ही गुरुवारी. आणि thank you so much, खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. भेटूया लवकरच परत. चला आपण निघूया.
शुभेच्छा, चांगली journey.
Thank you so much. आणि पालघरला या, ह्यांच्या सिस्टर राहतात बोईसरला, तर कधी येणं झालं तर नक्की या.
पण आम्ही मासे खायला येऊ.
हो हो, मासे मोस्ट welcome यार, मोस्ट welcome.
नक्की मासे खायला
मासे मासे पोळे.
आणि येस, नक्की नक्की.
नक्की, पोळे आणि मासे.
पोळे पोळे तर नक्की. पोळे
ह्याचे दात पण ओवीसारखेच आहेत. हो, मला त्याला बघितलं बघितलं ओवीची आठवण आली की ओवीचे आमच्या असे सारखे आहेत.
हो ना. तुमचं इतकं चांगलं कॅफे आहे, तू खातो का नाही डोनट? नक्की.
Hundred percent eggless donut आहे.
अच्छा, एगलेस आहेत का?
हो, एगलेस डोनट्स आहे.
ओके, चला आम्ही निघतो, लवकरच भेटू परत. आणि माझी coffee, black coffee. Bye, good night. हा हे बघा सिक्रेट सांबार.
अचानक में पंच लाइन आते हैं.
काय झालं, का हसतात तुम्ही? तुम्हाला आणि माहिती आहे एक गोष्ट, एक गोष्ट माहिती आहे तुम्हाला, स्पेशल दिवस आहे म्हणून नवलेशला खास आज व्ही आय पी सीटवर शिफ्ट केलंय,
नवलेश थोडी सीट पुढे घे रे, सगळी मागे घेतली आहे.
कारण ह्यांनी ना मागे झोपून झोपूनच अख्खा दिवस काढलाय, म्हणून त्याला स्पेशल सीट दिलाय.
हा घे ना घे.
तर नवलेश तुला झोपायचं नाहीये रात्रभर.
मैं चुप ऐसे भी कॉफी पी लिया हो.
ओके ठीक आहे क्या?
अभी लोनावाला आता जाएगा नॉलेज भाई.
चल कितने का बजे लगेगा मैं नहीं सोया सोया तो
इधर ही सो गए.
तू झोप नाही तर नको झोपू, तुझ्या बाजूचा सारथी झोपला नाही पाहिजे.
भाई काम खराब मत कर रहे थे, पापड़ कर दूंगा.
ना किती वाजता पोहोचू बघूया आणि भेटूया. काय घडलंच तर नाही तर डायरेक्ट घरी जाऊन भेटूया आता. चला पोचलो पालघरला आणि वेळ आता आहे तीन वाजून सात. खूप लवकर पोचलो, ट्रॅफिक अजिबात नाही मिळाली. झाली झोप सगळ्यांची पुरी?
पूर्ण झाले आता, पूर्ण होईल घरी गेल्यावर झोपून माझे डोळेच उघडत नाही आता.
मस्त. ए तू झोपला का? तुझा पण स्टॅमिना घोरायचा चांगला आहे, आवाज जबरदस्त आहे. हा हा,
क्या बात कर, पहली बार बना.
मैं डबल एक्स हो तो तुम सिंगल एक्स हो. <laughs> हम दोनों की जुगलबंदी चालू होती. <laughs> हा तुझ्या आवडीचा चिवडा हे आम्ही पुण्यावरून आणला.
वा.
हां, आणि हे त्या भाऊनी डोनट दिल्या चोवीला, हे फ्रीजमध्ये ठेवून दे
ती मला सांगते, आजी मला बाबा डोणक आणणार आहे. मला वाटलं डो डोणक म्हणजे काय म्हणतं ते असं लांब असते ना, असं असं असतं ते का?
डोनट.
नाही गं आजी, गोल असते.
हा का बाकी खाऊ आहे. ठीक आहे, झोप तू पण.
हो.
मंडळी, आता उद्या सकाळीच भेटूया आपण. ठीक आहे, good night.
Bye, good night.
शुभ सकाळ मंडळी. आज संडेची सकाळ आहे आणि सोनूला झोपवते आजी आणि सोनूला झोपायचं नाही आहे. सोनूला म्हणते मला जागायचं आहे, खेळायचं आहे आणि आजी सांगते झोप, कारण जांभया पण येत आहेत बाबूला. बघा झोपायला आले आता.
तुम्ही ले जाके क्लास
आणि ओवी घेऊन आले प्रथाला तिच्या क्लासमध्ये अबॅकसच्या.
तिला पण घेऊन जा ऑफिसला. होय, तिला पण शिकव.
चलो, घराच्या बाजूलाच आमचा क्लास आहे ओवीचा. नाही आहे टीचर अभी तक. ए तुला क्लास दाखवते सोनू. सोनू चल आपण क्लास बघूया. चलो क्लास देखते. तिला क्लास दाखव तुझा. हा दोन आठवड्यांनी क्लास आहे ओवीचा. कोणाकोणाला शाळेची आठवण आली बघून कमेंट करून सांगा. वर्ग बघून तर नक्की येईल आठवण तुम्हाला. Hi Dhruvi, hi, how are you?
ये देखो, ये देखो juice sweet.
Hi Sonu, दीदी घेऊन आली तुला.
जब जब मैम चली जाएगी ना तब उधर जो कॉरिडोर है ना उधर ये छुपके से ये पीऊगी ये स्विंग.
असं?
जब मैम जाएगी तब छुपके से स्विंग पीऊगी.
हाय,
माझी पण छोटी बहीण येते आता.
आणले तिला? तर तुला पण मैत्रीण झाली बघ, तिची पण छोटी बहीण येते बघायला क्लास. हॅलो प्रथा, इथे बघ, इथे बघ, समोर बघ प्रथू. हॅलो, सगळे छोटी छोटी मुलं येत आहेत. Hello, congratulation.
ये बापू चल.
जा.
ही किती ही किती महिन्याची?
एक वर्षाची ती बघ.
तरी बारा वर्षाची वाटते.
प्रथा, प्रथा ओवी तिची प्रथाशी ओळख करून दे.
ही प्रथा प्रतीक रामचंद्र हरिश्चंद्र दादाजी केशव हिराजी सतू राजू.
हा, तू ओळख करून दे, हिची ओळख करून दे.
ही सावी माझी बहीण
सावी,
सावी विप्लेश.
सावी विप्लेश घरत. आणि ही प्रथा प्रतीक पाटील. प्रथा हाय कर
पी पी पी.
बाबू, हा कर,
इथं शॉर्ट फॉर्म आहे पी पी पी.
हॅलो कर. ही बाई हिला हॅलो कर दीदी.
काय झालं? हाय.
बाय कर, बाय कर, बाय.
आज बाहेर येऊन तिला मज्जा वाटलंय दीदीच्या क्लासला. दीदी खुश झाली बघ तुझी बहीण. Hello ma'am, good afternoon.
Hello, good afternoon.
Fee transfer केली, बुक्स तुम्ही द्या ओवीला. ओके, जे जाऊ शकले नाही त्यांना डायरेक्ट घरपोच. <laughs> म्हणजे मुलं पण करू शकतात आणि पॅरेंट पण पार्टिसिपेट करू शकतात.
Yeah, the state level, uh, this time the parents also has participated, and so from my academy, Miss uh, Vidhi, Vidhi Garat has uh, become a winner, and she has got a state level merit award, and I congratulate her for that.
वा,
Okay, very nice, proud of you, ma'am.
Congratulations.
Very nice. Thank you.
मला माहिती नव्हतं, नाही तर पुढच्या वेळेला मी पण पार्टिसिपेट करेन
Yes, the next time तुम्ही पण uh, you will also participate from my center. I will feel like nicely because you are from my center.
नक्की. चला होय, बाय.
हे कोणतं आहे?
तुमची झोप झाली का पूर्ण?
एकच मच्छी आहे.
झाले.
हा, पूर्ण झोप झाली? हा, लांब राहणारे दोघं आहेत. हा हा जवळचाच आहे.
मी बोला जाण्या येण्यामध्ये दोन तास जाईल, त्यापेक्षा दोन तास झोपेत नाही सर,
बरं झालं ना पण.
नाही, बरं केलंस.
म्हणून गेलात नाही.
तर रात्री आल्यावर झोपले मस्त आणि आज जेवणामध्ये मस्त करकरा मासा मागवलाय. रस्सा आहे आणि कसा आहे सांगा. करकरा समुद्राचाच आहे, डोंट वरी, खाडीचा नाही आहे. कोणाला आवडत आवडतो, कोणाला नाही आवडत. पण काल खूप मजा आली. हा, कालचा दिवस मस्त झाला एकदम. म्हणजे आई पहाटे पाचला निघालो, रात्री तीनला आलो. बावीस तास लागले आम्हाला,
तीन वाजून आठ मिनिटं.
बावीस तास गेले, पण काल जाणवलं नाही अजिबात, है ना. पूर्ण दिवस कसा गेला तेच कळलं नाही.
कामामध्ये गेलात पूर्ण दिवस ना म्हणून.
हो ना.
खूप सारे सबस्क्रायबर भेटले, खूप सारे भेटायला आले होते.
हा, भेटून छान वाटलं.
छान वाटलं भेटून, छान वाटलं, सगळेजण बोलत होते आणि खूप छान वाटलं कालचा दिवस. तुम्ही जेव्हा आता आरामात.
एकच घास, हे बघ, एकच घास खायला. सकाळी नाश्ता नाही केला ना. एक अजून एक एक घास, एक घास, एक
ए दाखव, साडी छान वाटते रंजिता,
ऐका ना, हातात घेऊन जा नाही का.
मस्त. चल रंजिता, आरामात जा. एका खास ठिकाणी चाललाय रंजिता, बघायला मिळेल व्हिडिओमध्ये तुम्हाला लवकरच. बाय बाय रंजिता. तर मंडळी आज बस इतकंच. दोन वाजल्यात आता आणि आता व्हिडिओ एडिट करून पोस्ट करतो, तुम्हाला बघायला मिळेलच. स्लीपी स्लीपी आहेत, बाकी सर्वांची झोप झाली पूर्ण. सगळे अकरा वाजता मस्त आरामात उठले.
आणि सगळे फ्रेश आहेत. एक शूटिंगसाठी जायचं होतं, झाल्यावर त्यांना सुट्टी आहे सगळ्यांना. उद्या बावीस जानेवारी आहे आणि उद्या सगळ्या स्टाफला सुट्टी आहे. आराम करा, मस्त मजेत सांगितलं त्यांना. तर भेटूया आपण उद्या. सकाळचा व्हिडिओ येईल नाही मला माहिती नाही आहे, कारण पण मंगळवारी नक्की येईल. मंगळवारनंतर गुरुवार, बुधवार, शुक्रवार असे प्लान्स आहेत, तर बघूया. पण उद्याचा व्हिडिओ सकाळी येईल असं वाटत नाही. तर भेटूया आपण उद्या दुपारी चार वाजता. Till then bye bye.